राजाधिराज श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. आम्ही वैकुंठीचे वासी भाग पहिला. विविध संप्रदायातील 100 संतांची संक्षिप्त चरित्र. श्री.दीपक चंद्रशेखर केळकर,सांंगली यांनी लिहिलेल्या या चरित्र ग्रंथातील आज ऐकूया छत्रपती श्री शिवाजी महाराज यांचं चरित्र. यांचा जन्म फाल्गुन वद्य तृतीया शके 1552 म्हणजेच 19 फेब्रुवारी 1630 आणि निर्याण तिथी चैत्र शुद्ध पौर्णिमा शके 1602 म्हणजेच रविवार दिनांक 5 एप्रिल 1680. छत्रपती श्री शिवाजी महाराजांना औरंगाबाद इथल्या लष्कराच्या खर्चासाठी मोठी रक्कम दिल्लीहून येत आहे अशी बातमी लागली. त्यासरशी त्यांनी आपले निवडक घोडेस्वार बरोबर घेतले आणि बाहेर पडले. कुणालाही कळू न देता रक्कम घेऊन येणाऱ्यांवर महाराजांनी हल्ला केला आणि ते सगळं द्रव्य हस्तगत करून ते रायगडावर पोहोचले. या सर्व कामगिरीमुळे त्यांना अतिशय थकवा आला आणि त्यांच्या छातीत दुखायला लागलं. थुंकीतून रक्त पडायला लागलं आणि अंगात ताप भरला. हे दुखणं दिवसेंदिवस वाढतच गेलं. अनेक वैद्यांनी उपचार केले, अनेकांनी देवांना नवस बोलला, अनेक प्रकारची अनेकांनी अनुष्ठानं केली, पण तब्येतीला उतार पडेना. आपण आजारी पडून अत्यवस्थ झाल्याची बातमी बाहेर कळू देऊ नये अशी सक्त ताकीद त्यांनी आपल्या कारभाऱ्यांना दिली होती. आपला अंतकाळ जवळ आला असं त्यांना वाटल्यानं महाराजांनी आपल्या सर्व कारभारी आणि आप्तजनांना जवळ बोलावलं. त्यावेळी त्यांच्याजवळ प्रामुख्यानं मोरोपंत पेशवे, बाळाजी चिटणीस, रामचंद्रपंत अमात्य, सूर्याजी मालुसरे इत्यादी गृहस्थ होते. या सगळ्यांना अनुलक्षून महाराज म्हणाले, आमच्या आयुष्याची मर्यादा संपली. आता आमचा निधन समय दिसतो आहे. अतःपर आमचा देह राहत नाही. आमच्या वडिलांची 40,000 होनांची जहागिरी होती. ती वाढवून 1 कोट होनांचं राज्य आम्ही मिळवलं. 80,000 पागा केली. हे राज्य आमच्या मागे मर्दुमकीनं, हिमतीनं आणि हुशारीनं रक्षण करणारा असा पराक्रमी पुत्र नाही. अशा प्रकारचं निरुत्साहाचं भाषण महाराजांनी केलं. हे ऐकून सर्वांचे कंठ दाटून आले. सगळ्यांच्या नेत्रातून अश्रुधारा वाहू लागल्या. सगळ्यांना आत्यंतिक झालेलं दुःख पाहून महाराज बोलले, तुम्ही अणुमात्र श्रमी होऊ नका. ह्या मानवी देहास ईश्वरानं मृत्यू नेमिला आहे. हा मृत्यूलोक आहे.
जितके उत्पन्न झाले तितके जावयाचे. चिरंजीव असा कोणीच नाही. धन, सूत, जाया, वीरश्री, पराक्रम, अहंता ही सर्व मिथ्या आहे. त्यास लुप्त होऊन मोहवश झाल्यानं चित्तास नसती तळमळ लागते. तुम्ही सर्व पराक्रमी आहात. कळेल तसा प्रयत्न करून स्वराज्याचं रक्षण करा. सर्वजण एका विचारानं वागा. आमच्या प्रकृतीस आराम पडावा म्हणून तुम्ही करावयाचे तेवढे प्रयत्न केले. आता प्रयत्न करू नका. आमची आयुष्याची मर्यादा संपली. आम्ही स्वर्गानुभवास जावयास सिद्ध झालो. आता तुम्ही सावध राहा. आमच्या मागे क्रियापूर्वक राज्य रक्षण करा. विवेकानं चित्ताचं समाधान करावं. याप्रमाणे महाराजांनी उपस्थितांचं सांत्वन केलं आणि सगळ्यांना महालाबाहेर जाण्यास सांगितलं. मग त्यांनी भागीरथीचं उदक आणून प्रायश्चित्त विधियुक्त स्नान केलं. सर्व अंगास अग्निहोत्राचं भस्मलेपन करून त्यांनी रुद्राक्ष आणि तुळशी माळ धारण केली. दर्भासनावर बसून मोठमोठ्या पंडितास आणि संन्याशांना जवळ बोलावलं आणि त्यांच्याबरोबर आत्मानात्म विचार चालवला. अशी विरक्तता धारण करून ते सर्व काळ भगवत भजन करू लागले. शतक गोप्रदान आपल्या समक्ष करवून त्यांनी सहस्र गोप्रदानांचा द्रव्यद्वारा संकल्प केला आणि भगवद्गीता, सहस्त्रनाम यांचे पाठ म्हणण्यास सांगितले. असा आसमंतात ब्रह्मवृंदांच्या वाणीचा घोष चालला असतानाच रौद्रनाम संवत्सर उत्तरायणी चैत्र शुद्ध पौर्णिमा शके 1602 रविवार दिनांक 5 एप्रिल 1680 रोजी दोन प्रहरी मुखानं श्रीराम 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 असा उच्चार करून श्री शिवाजी महाराजांनी आपला देह ठेवला. परमपूज्य सद्गुरू श्री दासराम महाराज केळकर कृत शिवाजी महाराज यांची आरती. क्षत्रिय कुलावतंसा जय जय शिवराया, आरती ओवाळीतो वंदुनी तव पाया. गोब्राह्मण प्रतिपाळा छत्रपती सदया, समर्थ श्री तुकयाची तुम्हावरी छाया. जय देव जय देव जय जय शिवराया, प्रेमे आरती करिता पुलकित ही काया. सर्व मराठा तितुका कैचा मेळविला, महाराष्ट्रा जागवुनी धर्म उभा केला. भगवा झेंडा गगनी फडफड फडकविला, राम राम भेटीचा संकेतची घडला.
जय देव जय देव जय जय शिवराया, प्रेमे आरती करिता पुलकित ही काया. समर्थ चरणी तनमन राज्यही अर्पियले, ऐसे नाही कोठे आजवरी घडले. माते समपर नारी कवतुक दावियले, विश्वबंधुभावे विश्ववंद्य ठरले. जय देव जय देव जय जय शिवराया, प्रेमे आरती करिता पुलकित ही काया. रामराज्य हे कैसे भूवरी प्रकटविले, अष्टप्रधान नेमुनी लोकराज्य केले. व्यवहारी परमार्थी सुराज्य नांदविले, शिवराया तव चरणी दासराम लोळे. जय देव जय देव जय जय शिवराया, प्रेमे आरती करिता पुलकित ही काया. जय देव जय देव जय जय शिवराया. हे होतं छत्रपती श्री शिवाजी महाराज यांचं चरित्र. राजाधिराज श्री सद्गुरुनाथ महाराज की जय.